जे उर्दूमध्ये बोलतायत, जे तमिळमध्ये बोलतायत पण त्यांना Marathi येत नाहीये, जे तेलुगूमध्ये बोलतायत पण त्यांना Marathi येत नाहीये, अशा लोकांनाही विचारा. ते विचारण्याची हिंमत का दाखवली जात नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. अर्थात अशा पद्धतीने मारहाण ही कोणालाच करता कामा नये, पण जर विचारायचंच झालं तर फक्त काही ठराविक हिंदी भाषिक, विशेषतः उत्तर भारतीय असेल, बिहारमधनं आलेला असेल तर त्यालाच विचारायचं, त्याला दोन तीन कानफाडात मारायच्या आणि विचारताना सुद्धा हिंदीतूनच विचारायचं आणि नंतर तुला Marathi का येत नाही म्हणून हिंदीतून विचारायचं आणि त्याला आलं नाही की दोन तीन थोबाडा थोबाडीत मारायच्या, त्याची कॉलर पकडायची. म्हणून मग नितेश राणे यांनी असाच सवाल उपस्थित केला होता की असंच जर असेल तर मग भेंडी बाजारमध्ये जा, मोहम्मद अली रोडला जा, तिकडे काही लोकांना विचारा त्यांना Marathi येतंय का. आता त्यावरनं लगेच अशा प्रतिक्रिया उमटायला लागल्या की बघा हे हिंदू आणि मुस्लिम करतायत. प्रश्न तो नाहीये.